नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण विविध धार्मिक विषयामध्ये जेव्हा महाप्रसाद केला जातो, धर्मकार्या निमित्ताने महाप्रसाद जेव्हा ठेवला जातो, त्या महाप्रसादामध्ये आपण जाऊन तिथे महाप्रसाद भक्षण करावा का, त्याविषयी आपण बोलत आहोत. तर महाप्रसाद म्हणजे काय? देवतेला जे नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो आपण सेवन करतो तो महाप्रसाद असा म्हटला जातो. तो महाप्रसाद हा कसा असतो? तो पुण्यप्रद, पवित्र, पावन प्रसादी. तो पुण्यप्रद असतो, पावन असतो, पवित्र असतो. कारण का? तो भगवंताला समर्पण केल्यानंतर भक्तांमध्ये वितरित केला जात असतो. आणि हा महाप्रसाद पुण्यवंताचे लक्षणे, जो पुण्यवंत आहे, त्याचा आधी पुण्य संचय आहे, त्याच्याच त्याच्याच भाग्य हा महाप्रसाद असतो. भाग्यवंताचं, पुण्यवंतांचं लक्षण काय असेल तर महाप्रसादावेळी आपण तिथे उपस्थित असणं, कुठल्या ना कुठल्या कारणाने महाप्रसादाचा सहभाग किंवा तो महाप्रसाद भक्षण करता यावा ही स्थिती निर्माण होणारा विषय आपला पुण्य लक्षण असल्याचं लक्षण असतो. आणि हा महाप्रसाद पुण्यवंतांनाच प्राप्त होत असतो. आणि जेव्हा तुम्ही महाप्रसाद भक्त म्हणून सेवन करतात, जी देवता असेल त्या देवतांचं भक्त म्हणून जेव्हा प्रसादाचं भक्षण आपण करत असतो तर तो महाप्रसाद काय करत असतो? तर वरदोस्तु देवता प्रासादे उद्धरती. तो देवता ज्याचा महाप्रसाद असेल ती देवतेचा वरदहस्त प्राप्त होऊन केवळ प्रसाद भक्षणाने आपलं उद्धरण होत असतं. इतकं त्या महाप्रसादाला महत्व असतं. म्हणून महाप्रसादावेळी जर आपण उपस्थित असतो तर असू तर आवर्जून महाप्रसाद भक्षण करावा. त्याने त्या भगवंताविषयीच भाव निर्माण होऊन त्या देवत्वाची वरद हस्त आपल्याला प्राप्त होतो आणि केवळ भक्षणाने आपलं उद्धरण होत असतं. इतकं महाप्रसादाला महत्व असतं. धन्यवाद.